सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आईंवर आणि बाबावर आपण कविता ऐकल्यात, मी बहिणीवर कविता सादर करतोय. भारतातला सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. या दिवाळीला बहिणीचं महत्त्व सांगणारी कविता, शीर्षक आहे बहीण. दिवाळीचा सण येता, दिवाळीचा सण येता, बहीण माहेरी येते. दिवाळीचा सण येता, बहीण माहेरी येते. दिवाळीचा सण येता, बहीण माहेरी येते. मुक्या घरट्यात भावाच्या, मुक्या घरट्यात भावाच्या, सुख पेरून या जाते. दिवाळीचा सण येता, बहीण माहेरी येते. नको सोनं नको चांदी, नको दाग दागिने, सासूरवाशीन आहे ती भेट तिला आपुलकीने. तू तिच्या मायेच्या स्पर्शाने, तिच्या मायेच्या स्पर्शाने घराचे वृंदावन होते. दिवाळीचा सण येता, बहीण माहेरी येते. तुझी गाडी आणि बंगला तुझा तुलाच राहू दे. तुझी चिल पिल दादा सुख सरीत नाहू दे. ममत्वाचा गोड घास, ममत्वाचा गोड घास, तुझ्या हाताने ती खाते. दिवाळीचा सण येता, बहीण माहेरी येते. तिच्या पिशवीतला खाऊ तुझ्या लेकरांना खाया दे. बापा परी त्या लेकीला जरा बापाची माया दे, तुझा संसार पाहुनी, तुझा संसार पाहुनी ती घरी परतून या जाते. दिवाळीचा सण येता बहीण माहेरी येते. तो जीव घेना अबोला तू कामनी रे पाळतोस, भावा बहिणीच्या नात्याला का सारे जाळतोस. तू घेशील जी साडी, तू घेशील जी साडी, तशी नेसून या जाते. दिवाळीचा सण येता बहीण माहेरी येते. मुक्या घरट्यात भावाच्या सुख पेरून या जाते. धन्यवाद.
सुंदर एक प्रेम कविता याच तरन्नुममध्ये अभिषेकची आहे. सुगंधी बाग आहे ती, तिला माहीतही नाही. सुगंधी बाग आहे ती, तिला माहीतही नाही. तिच्या श्वासापरी दरवळ जुई जाईतही नाही. यानंतर मी आवाज देतोय विशाल टिप्रमवार सरांना, त्यांनी यावी आणि आपली कविता सादर करावी.
गाभोळलेल्या कविता आणि मंत्राळलेले शब्द, गुरुसाहित्यांच्या मांदियाळीत विशाल हा आसक्त. आज एक सुंदर रचना सादर करण्यासाठी संधी मिळालेली आहे. I hope तुम्हा सर्वांची दाद मिळेल अशी खात्री सुद्धा आहे, कारण विषय शिवछत्रपतींचा आहे आणि जिथे विषय शिवछत्रपतींचा आहे तिथे टाळ्यांचा तर काही विषयच नाही. ॲक्च्युली ही कविता जी आहे, ही कविता किंवा ही रचना ही मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी लिहिली होती, आज तुमच्यासमोर सादर करतोय. हृदयात शिवाजी. छत्रपतीचे वंशज आम्ही, माय ही आमची माती. छत्रपतीचे वंशज आम्ही, माय ही आमची माती. राज्य राखती कर्तृत्वाचे निधडी आमची छाती. छत्रपतीचे वंशज आम्ही, माय ही आमची माती. राज्य राखवी कर्तृत्वाचे निधडी आमची छाती. तेज झळकते भाळावरती, ध्येय आमचे असमानी. तट्ट आमचे रात्र जागवी, चाखी यमुनेचे ही पाणी. सह्याद्रीच्या कड्या कड्यातून नादच घुमतो खडा. गद्दारांच्या औलादींना शिकवू इमानाचा धडा.
ढालही आम्ही घावही आम्ही, ढालही आम्ही घावही आम्ही, शिवबाची तलवारही आम्ही. सैन्याचा थरथराट पाहून शत्रू कापे चळचळा, शिवरायांचा जयघोष ऐकून थरथरली ही धरा. सैन्याचा थरथराट ऐकून शत्रू कापे चळचळा, शिवरायांचा जयघोष ऐकून थरथरली ही धरा. जिजाऊंच्या चरणाची धूळ भाळी येतो लावून, शिवरायांना मानाचा मुजरा करतो आम्ही लवून. धर्मपंथान कर्तृत्वाचा भेदच झाला नाही, शिवरायांनी कधीच आमची जात पुसली नाही. सैनिक आम्ही रक्षक आम्ही, सैनिक आम्ही रक्षक आम्ही, शंभूची गर्जना ही आम्ही. स्वराज्याचे सेवक आमुचे बाजी आणि ताना, तलवारीचा खणखणाट ऐकून झुकल्या शत्रूच्याही माना. स्वराज्याचे सेवक आमुचे बाजी आणि ताना, तलवारीचा खणखणाट ऐकून झुकल्या शत्रूच्याही माना. शिवरायांची शिकवण आहे आमच्या ठाई ठाई, दुश्मनाची नारी आमची भगिनी आणि आई. शत्रूच्याही म्यान झाल्या खगा आणि खंजीरा, जेव्हा जागे झाले रायगड आणि जंजिरा. हृदयात शिवाजी रक्तात शिवाजी, हृदयात शिवाजी रक्तात शिवाजी, हृदयात शिवाजी रक्तात शिवाजी, रोज आमच्या वर्तनात शिवाजी. धन्यवाद.
आणि सर्व सारस्वतांना सर्वप्रथम नमस्कार. माझी रचना मी सादर करते. ज्योतिबा, आज तुमची खूप आठवण येते. ज्योतिबा, आज तुमची खूप आठवण येते. क्रांतीसूर्य, ज्ञानसूर्य, दयाळू, कणवाळू, द्रष्टा समाजसुधारक तुम्ही. आठवते आठवते मला तुमचे जागलेपण वंचित, पीडित, शोषितांसाठी. तो पाण्याचा हौद तहानल्यांसाठी, तो पाण्याचा हौद तहानल्यांसाठी, ती धडपड स्त्री शिक्षणासाठी. तुम्हाला आम्ही खूप मानलं, तुम्हाला आम्ही खूप मानलं, महात्मा म्हणून भूषवलं, डोक्यावर घेऊन मिरवलंही. पण आजही आम्ही तुम्हाला डोक्यात नाही घेऊ शकलो. तुम्ही शिकवलं, तुम्ही शिकवलं सावित्रीला रात्र रात्र जागून, हातात पाटी पेन्सिल घेऊन, हातात पाटी पेन्सिल घेऊन. आणि आम्ही मात्र आजही मारतो बायकोला, आम्ही मात्र आजही मारतो बायकोला, रात्रभर दारू पिऊन, रात्रभर दारू पिऊन.
तुम्ही सावित्रीला धाडलं समाजात आत्मनिर्भर होण्यासाठी. तुम्ही सावित्रीला धाडलं समाजात आत्मनिर्भर होण्यासाठी. आणि आमचं मन मात्र संशयाने बरबटलंय. आम्ही धाडतो तिला GPS लावून रोजंदारी कमवण्यासाठी, GPS लावून रोजंदारी कमवण्यासाठी. बऱ्याचदा नडते तिची हुशारी, बऱ्याचदा नडते तिची हुशारी, दुखावतो आमचा स्वाभिमान. धडपड नेहमी तिला कमी लेखण्यासाठी, धडपड नेहमी तिला कमी लेखण्यासाठी. ज्योतिबा, ज्योतिबा तुम्ही मात्र सर्व मुलींचा बाप झालात, तुम्ही मात्र सर्व मुलींचा बाप झालात. समजून घेतलीत व्यथा त्यांची, लढलात विधवा पुनर्विवाहासाठी, झटलात सतीप्रथा रोखण्यासाठी, केलीत अनाथ पीडितांची बाळंतपणं, सुकर केलंस त्यांचं पिचलेलं जिनं, सुकर केलं त्यांचं पिचलेलं जिनं. आमची मात्र नजर झाली भ्रष्ट, आमची मात्र नजर झाली भ्रष्ट. जी ती वाटते आम्हाला उपभोगाची वस्तू, जी ती वाटते आम्हाला उपभोगाची वस्तू. मग ती बायको असो व मैत्रीण, मग ती बायको असो व मैत्रीण, नेहमीच तिचं सोसणं, नेहमीच तिचं सोसणं. ज्योतिबा तुम्ही ठेवून गेलात आदर्श तरी, ज्योतिबा तुम्ही ठेवून गेलात आदर्श तरी, आम्ही का आज भरकटतोय, आम्ही का आज भरकटतोय. तरुण झाला व्यसनाधीन, फिरतोय होऊन दिशाहीन, तरुण झाला व्यसनाधीन, फिरतोय होऊन दिशाहीन. हा, यालाही अपवाद असतील, हो आहेतच नक्कीच. तुमच्या प्रयत्नाने आज मुली शिकल्यातच, तुमच्या प्रयत्नाने आज मुली शिकल्यातच, मुलंही शिकून मोठी झालीत, अधिकारी पदाधिकारी बनलीत, अधिकारी पदाधिकारी बनलीत. पण तुमच्यासारखा निष्ठावंत समाजसेवक हरवलाय, तुमच्यासारखा निष्ठावंत समाजसेवक हरवलाय, जो तो आता स्वार्थी झालाय. तुम्ही सोडलेत खानदानी ऐश्वर्य, तुम्ही सोडलेत खानदानी ऐश्वर्य पीडित समाजासाठी. आणि आम्ही मात्र समाजाचा वापर करतोय फक्त आमच्या स्वार्थासाठी, फक्त आमच्या स्वार्थासाठी. ज्योतिबा आज खरंच तुमची खूप आठवण येते. नाही का बनणार तुमची छबी, नाही का बनणार तुमची छबी? जो सावरेल या पिढीला, जो वाचवेल निर्भयाला, जो सावरेल या पिढीला, जो वाचवेल निर्भयाला, जो सोडवेल मलालाला, जो वाचवेल पीडितेला. ज्योतिबा आज खरंच तुमची खूप आठवण येते, ज्योतिबा आज खरंच तुमची खूप आठवण येते. धन्यवाद.
माझी कविता आहे पाऊस.
पाहून घनश्यामल नभाला भाळते माती, पाहून घनश्यामल नभाला भाळते माती, पाऊस रुसतो अन जीवाला जाळते माती. पाहून घनश्यामल नभाला भाळते माती, पाऊस रुसतो अन जीवाला जाळते माती. बहरात पीक येता उठतात आनंद लहरी, बहरात पीक येता उठतात आनंद लहरी, पाऊस पसार होतो अन आसू ढाळते माती. पाऊस पसार होतो अन आसू ढाळते माती. कोरड्या उसासाने जिथे फुलारतो वसंत, कोरड्या उसासाने जिथे फुलारतो वसंत, पाऊस हंगामात निखारा निहाळते माती, पाऊस रुसतो आणि जीवाला जाळते माती. हे टपोरे थेंब केवढे रानात वळीव सांडतो, हे टपोरे थेंब केवढे वळीव रानात सांडतो, पाऊस गंधल्या सरींनी प्राणात माळते माती, पाऊस रुसतो आणि जीवाला जाळते माती. ग्रीष्मातल्या उन्हाचा दाह सोसल्यावरी, ग्रीष्मातल्या उन्हाचा दाह सोसल्यावरी, पाऊस पेरतो श्वास बीज अंकुरते माती, पाऊस पेरतो श्वास बीज अंकुरते माती. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. नदीचं आणि बाईचं एक नातं सांगणारी छोटीशी कविता. आत्ताच जिजा सरांनी नदी माय सादर केली. नदीला आणि माईला वेगळं करता येत नाही, तशी एक छोटीशी कविता कुळ नावाची. बाई नदीला भेटते काय गुज ओटीपोटी, बाई नदीला भेटते काय गुज ओटीपोटी, दोघी वाहत्या पाण्याच्या एक कुळ दोघीसाठी. एक दुथडी वाहते एक वाहे आत आत, एक दुथडी वाहते एक वाहे आत आत, दोघींच्याही पोटामध्ये नाही काही जात पात. एक डोंगराची लेक एक लेकीचं माहेर, एक डोंगराची लेक एक लेकीचं माहेर, दोघी जन्माच्या परक्या दोघी सोडिती माहेर. रानमळे फुलवित एक दूर दूर जाई, रानमळे फुलवित एक दूर दूर जाई, तुळशीच्या ओट्यावर एक म्हणते अंगाई.
एक सागराला मिळे एक जात्यावर दळे, एक सागराला मिळे एक जात्यावर दळे, कोण्या देवानं दिलेले दोघींनाही गोड गळे, कोण्या देवानं दिलेले दोघींनाही गोड गळे. धन्यवाद.
सुरेश राऊत सर.
छत्रपती ज्योतिबाची कविता पहिले, नंतर आला पाऊस, आणि तुमच्यासाठी मला ही कविता वाचण्याची हौस, तुमच्यासाठी मला ही कविता वाचण्याची हौस. मी सुरेश लीलाबाई माधवराव राऊत लासूरहून आलेलो आहे. मी लासूर, मिला सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा. कविता देई बळ कविता निर्मळ, कविता देई बळ कविता निर्मळ, कविता माझी सखी कोणतंही असो स्थळ, कविता माझी सखी कोणतंही असो स्थळ. कविता ऊर्जा उत्साह, कविता ऊर्जा उत्साह, कविता उत्सव सण, आणि कवितेने प्रफुल्लित होई सदोदित माझं मन, कवितेने प्रफुल्लित होई सदोदित माझं मन. कविता माझी औषध, कविता माझा डॉक्टर, कविता माझी औषध, कविता माझा डॉक्टर, आणि कविता झाली जीवनाचा अविभाज्य फॅक्टर, कविता झाली जीवनाचा अविभाज्य फॅक्टर. कविता खूप गोड, कविता खूप गोड, कविता खूप गोड, आणि कवितेला खरोखर कुठेच नाही तोड, कवितेला खरोखर कुठेच नाही तोड. कविता माझी मैत्रीण, कविता माझी मैत्रीण, कविता माझा मित्र, आणि कवितेतून जगतो खूप खास चित्र, कवितेतून जगतो खूप खास चित्र. चैतन्य बळ परमानंद, चैतन्य बळ परमानंद, कविता पूर्वी छंद, आणि कवितून दरवळतो सर्वत्र कीर्तिगंध, कवितेतून दरवळतो सर्वत्र कीर्तिगंध. कविता निमंत्रणात, कविता निमंत्रणात, निमंत्रित कवी आहेत. कविता निमंत्रणात, कवितेत कवी कट्टा, कविता निमंत्रणात, कवितेत कवी कट्टा, आणि निरागस निगरविती नाही लावत पट्टा, निरागस निगरविती नाही लावत पट्टा. नागरे पाटील विष्णू आवटी मुख्यमंत्री केले माझे कवितेनं, नागरे पाटील विष्णू आवटी मुख्यमंत्री केले माझे, आणि तुमचाही सहवास हे उदाहरण ताजे, तुमचाही सहवास हे उदाहरण ताजे. Thank you, आभारी, शुक्रिया, कविता तू माझी. Thank you, आभारी, शुक्रिया, कविता तू माझी. आणि अशीच राहा सोबत ओढत राहील री, अशीच राहा सोबत ओढत राहील री, अशीच राहा सोबत ओढत राहील री. आजच्या या संमेलनाच्या अध्यक्षा डांगे आशा, तुम्ही आणि तुम्ही नव्या जगाची आशा. कविता ऐकून घेतली. Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.